बाबासाहेब आंबेडकरांना म्हटले जाते सिम्बॉल ऑफ नॉलेज. डॅश डॅशचं नाव घेते करून प्रेमाचं ॲक्नॉलेज. डॉक्टर बाबासाहेब आहेत रामजी आंबेडकरांचे 14वे रत्न. डॅश डॅश रावांनी आमचे लग्न व्हावे म्हणून केले खूप प्रयत्न. तथागत भगवान बुद्धांच्या चरणी पुष्प करते अर्पण. डॅश डॅशच्या नावावर करते माझे जीवन समर्पण. डॉक्टर बाबासाहेबांनी घनिष्ठ रूढी परंपरांना कायद्याने लावली बंदी. धन्यवाद तुम्हा सर्वांचे, डॅश डॅशचं नाव घेण्याची दिली मला संधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले भारताचे संविधान. डॅश डॅश बरोबर बसलो वंदनेला करून पांढरे वस्त्र परिधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक गोष्टीसाठी करावा लागला संघर्ष. आज त्यांच्याचमुळे आला डॅश डॅश वा माझ्या जीवनात हर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला चवदार तळ्याचा सत्याग्रह. डॅश डॅशचं नाव घ्यायला कशाला हवा आग्रह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या भारतातील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी आणि परंपरांपासून सुटका मिळावी म्हणून मसुदा लिहिला हिंदू कोड बिल. डॅश डॅश राव देतात रुग्णांना पिल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching.